This is Channels Television's breaking news.
Bhusawal येथे विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंतीनिमित्त भुसावळ शहर सार्वजनिक जयंती उत्सव समिती 2024 यांच्या वतीने भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅली सकाळी 10 वाजता डॉ.बाबासाहेब आंबेडकर ग्राउंड, भुसावळ शहर येथून सुरू करण्यात आली. प्रसंगी रॅलीत भुसावळ शहरातील भीमसैनिक, समाजबांधव व महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून रॅली यशस्वी केली. यावेळी भुसावळ शहर निळमय होऊन जय भीम जय भीमच्या घोषाने दणाणून उठला. प्रसंगी बाईक रॅलीत अनुचित प्रकार टाळण्यासाठी कडक पोलीस बंदोबस्त तैनात होता. यावेळी बाईक रॅलीत सहभागी नागरिकांनी रॅली शांततेत यशस्वी केल्याने जयंती समिती अध्यक्ष गणेश सपकाळे, उपाध्यक्ष बबलूभाऊ नेतकर, समिती पदाधिकारी व महिला पदाधिकारी यांनी सर्वांचे आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आपण बघतोय, जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून संपूर्ण भुसावळ शहर निळमय झालेलं आहे. संपूर्ण शहरात जणू निळं वादळ आलं याची प्रचिती सर्व समाजबांधवांना या ठिकाणी येते. पुरुषांच्या बरोबरीनंच आमचं महिला वर्गही या ठिकाणी ज्या भीमकन्या आहेत, ज्या बाबासाहेबांच्या रणरागिणी आहे, त्या देखील या ठिकाणी मैदानामध्ये या जयंतीचा सोहळा साजरा करण्यासाठी कंबर कसून या ठिकाणी नेटाने या ठिकाणी थाटल्या आहेत आणि पुढे आल्या आहेत. आणि या संपूर्ण जणू या संपूर्ण देशाला एक संदेश देऊ इच्छित आहेत की बाबासाहेबांच्या कन्या या बाबासाहेबांच्या विचारांना पुढे नेण्याचं निश्चितच काम करतील. आज संपूर्ण शहरामध्ये जे वातावरण आहे ते खरोखर एक राष्ट्रीय सोहळा जणू या भारतामध्ये साजरा होतोय असं या ठिकाणी चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. आणि सर्व समाज बांधवांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा, विशेष करून आमच्या माता भगिनींना, महिला वर्गाला देखील खूप खूप शुभेच्छा.
जय भीम. मैं निरंजना तायड़े भुसावल से. हमारे भुसावल जयंती उत्सव समिति की कार्याध्यक्ष का पद मुझे जो आज के भूरा भाऊ सपकाल है, इन्होंने दिया है, इनके लिए मैं तहे दिल से उनकी शुक्रगुजार हूँ. पहली बार समिति गठित हुई ऐसी कि जी जहाँ पर महिलाओं को सम्मान मिला है और खरा बाबा साहब का एक जो ये था, वो उन्होंने न्याय मिला के दिया है. दूसरा न्याय ऐसा मैं कहूँगी कि हमारा ये भुसावल शहर नीला जो हुआ है, ये भाऊ ने किया है और बाबा साहब का सपना था कि नीलामय कि जनता सारी हमारी नीलामय के पास में आए, नीले झंडे के पास में आए, तो आज वह सपना यहाँ साकार होते हुए दिख रहा है, क्योंकि तमाम नागरिक, तमाम मेरे बंधु और जो बहनें हैं, जो सारे समाज यहाँ पर एकत्रित हुआ है और इस जयंती की, इस महामानव की जयंती पूरे जल्लोष से, धूमधाम से मना रहे हैं. सभी को मैं जयंती की शुभकामनाएं देती हूँ. जय भीम, जय संविधान.
मी राजेश्री गोविंदा सोनवणे, 133व्या भीम जयंतीची सहसचिव म्हणून माझी निवड झालेली आहे. आज आम्ही बाईक रॅली काढली. बाबासाहेबांनी आम्हाला जे हक्क, अधिकार आणि कर्तव्याची जाणीव करून दिली आहे, ते समाजाचे देणं म्हणून आम्ही आज पार पाडलेली आहे. आम्ही रॅलीमध्ये संपूर्ण भुसावळ शहर हे निळमय केलेलं आहे. प्रत्येक वार्डात, प्रत्येक चौकामध्ये निळे झेंडे उभारलेले आहे. निळ्या झेंड्याखाली आम्ही एकच म्हणू इच्छितो की दिल्ली मजा न दे, नीली मजा न देगी, पीली मजा न देगी, तस्वीर भीम की ना हो तो ये दिल्ली मजा न देगी. 152 देशांमध्ये बाबासाहेबांची जयंती मनवली जाते. ती जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
संगीता राजेंद्र भांबरे. मी समिती 14 एप्रिलच्या समितीमध्ये कार्याध्यक्ष म्हणून काम करते आहे. आज 14 एप्रिलच्या 133व्या जयंतीनिमित्त भुसावळकरांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे आज जी जयंती साजरी होणार आहे, ही ऐतिहासिक जयंती साजरी होणार आहे, कारण की यापूर्वी पुरुषांनीच फक्त जयंती साजरी केलेली होती, परंतु यावर्षी गणेशभाऊ सपकाळे यांनी समितीमध्ये महिलांचं सुद्धा समायोजन केलेलं आहे आणि यामध्ये महिलासुद्धा पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून समितीमध्ये कार्य करत आहे. उन्हातानाच्या 1-1.5 महिन्यापासून महिला उन्हातानाची भुकेची तहान न ठेवता आपल्या भीम जयंती कशी आनंदाने साजरी होईल या उद्देशाने सर्व महिला एकत्रित होऊन पुरुषांसोबत जयंतीचं काम करत आहे. आज सकाळी आमची 10 वाजता DS ground, Babasaheb Ambedkar ग्राउंडवरनं जी काही भीम रॅली निघली होती, त्या रॅलीमध्ये महिला व पुरुष मोठ्या संख्येने हजर होते आणि पूर्ण भुसावळमध्ये निळ्यामय झेंड्याचं वातावरण निर्माण झालं. भीम जल्लोष आणि भीम घोषणाने पूर्ण भुसावळ दणाणून निघले. त्यामुळे आज खूप आनंदाचा दिवस आहे आणि बाबासाहेबांची जयंती हा आमचा दिवाळी दसरा आहे. त्यामुळे मी संगीता भांबरे सर्व भुसावळकरांना आणि सर्व भारतीयांना भीम जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. जय.
सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. मी वंदना सोनवणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्वरत्न बोधिसत्व यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्व भारतवासियांना जयंतीच्या निळामय शुभेच्छा. जय भीम, जय महाराष्ट्र.
ममता राजेश निकम, समिती संघटक. आज बाईक रॅलीचं नियोजन होतं आमचं समितीचं. ते एकदम शांततेत आणि अध्यक्षांच्या सूचनेनुसार सर्वांनी त्याचं पालन केलं, तर मी सर्वांचे आभार व्यक्त करते आणि सर्वांना भीम जयंतीच्या पुनश्च शुभेच्छा देते. जय भीम.
सर्वांना जय भीम आणि सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी एक आशा करते की आपण ही जयंती नाचून नाही तर वाचून पण साजरी करू. एक नाचण्याचा तर आपण कार्यक्रम करतोच दरवर्षी, पण ह्या वर्षी आपण जे बाबासाहेबांच्या मार्गावर काही जर कॉन्ट्रीब्युशन केलं तर फारच चांगलं होईल. आणि त्यांचे जे विजन वगैरे होते, आपण त्याला काही योगदान जर दिलं इन लाईक अकॅडमिक्स आणि आपल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये, ते पण फार चांगलं होईल. धन्यवाद.
जय भीम. माझं नाव सुजाता सपकाळे आणि 133वी जयंतीला सगळ्यांना शुभेच्छा माझ्याकडून.
तायडे, 133वी जयंतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.